कधी कधी काय होतं ना, आपल्या घरात खूप साऱ्या भाज्या ठेवलेल्या असतात, तरीही आपल्याला कोणतीच भाजी बनवायचा मूड नसतो किंवा भाजी खायचाच मूड नसतो. काहीतरी वेगळं चटपटीत किंवा वेगळीच भाजी खायचं मन होत असतं त्यावेळेस. आणि ज्यावेळेस तुमच्याकडं घरात कोणतीही भाजी ठेवलेली नाही आहे आणि आता भाजी काय बनवू हा प्रश्न पडलेला आहे, त्यावेळेस दोन्ही वेळेसाठी ही रेसिपी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. तुमचे घरचे तर आवडीने खातीलच आणि तुम्हाला देखील आवडेल. तर आज मी बनवलेली आहे हिरव्या मुगाच्या डाळीची मस्त चटपटीत आमटी. ही आमटी तुम्ही एकदा बनवली ना, नक्कीच हप्त्यातून दोन वेळेस तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये सामील करून घेणार म्हणजे घेणारच. इतकी मस्त आणि जबरदस्त बनते. बनवायची पद्धत अगदी सोपी आहे. पहिल्या वेळेस जरी तुम्ही स्वयंपाक करत असाल तरी ही आमटी तुम्ही बनवून तयार करताल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊयात. चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मध्यम आकाराची अर्धी वाटी मी हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथं मी स्वच्छ ही मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या डाळीला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं कुकरमध्ये डाळ टाकून घेतली आहे. डाळ पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल मी किती डाळ घेतली आहे. आमटी बनवायची आहे. आमटीसाठी आपल्याला डाळ खूप जास्त लागत नाही आणि ही आमटी मी पाच माणसासाठी बनवत आहे, तर त्याच्या हिशोबाने ही डाळ घेतलेली आहे. कारण नॉर्मली आपण जेव्हा वरण बनवतो त्यावेळेस वरण चा बऱ्यापैकी घट्ट असतं, पण आमटीला एवढी डाळ लागत नाही आहे. तर आमटीला डाळ थोडीहीच वापरावी ज्यावेळेस तुम्हाला डाळीची आमटी करायची, कारण आमटी मध्यम असते, खूप जास्त पातळी नाही, खूप जास्त घटही नाही. तर ज्यावेळेस बी तुम्ही ही आमटी बनवता त्यावेळेस थोडीशी डाळ हिशोबाने वापरा. तर मी इथं पाच माणसा माणसासाठी आमटी बनवत आहे, दोन वेळेची बनवत आहे, तरी ही अर्धीच वाटी मेडेमवाली अर्धी वाटी इथं डाळ घेतलेली आहे. तर मेडेमवाली म्हणता तर आपली भाजीची पळी नसती का, तेवढी पळी भरून मी इथं डाळ घेतलेली आहे. तर डाळीत मी चमचाभर तेल आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून कुकर मी गॅसवर ठेवून दिलेला आहे. तर कुकरच्या आपल्याला इथं मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये मस्त अशी मुगाची डाळ शिजून होते. तर पहा आता इथं मी एक मोठा मध्यम आकाराचा कांदा भाजून घेतलेला आहे. सोबतच सोबतच दहा बारा लसणाच्या कळ्या, एक इंच अद्रक आणि सोबत ना थोडीशी कोथिंबीर थोडीशी कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहेत. मध्यम कोथिंबीराला ज्या दांड्या येतात का त्या त्या आमटीला खूप छान लागतात वाटून घातल्यावर. आणि खूप थोडंसं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. लालसर रंगावर इथं मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि सोबतच कांदा देखील मस्त असा खरपूस गॅसवर भाजलेला आहे. तर तुमच्याकडे चुला असेल तर कांदा चुलीत भाजला तरी चालेल. चुलीतल्या भाजलेल्या कांद्याची टेस्ट खूप छान येते आमटीला. तर हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी घालून ह्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पाणी खूप जास्त घालायचं नाही, थोडं दोन तीन चमचेच पाणी घालायचं आहे आणि मस्त अशी आपण ह्याची मिक्सरमध्ये पेस्ट फिरवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं मी पेस्ट फिरवून घेतलेली आहे. एकदम अशी फाईन नाही केली, हलकी हलकी दरदरीच इथं मी ही मिक्सरमध्ये पेस्ट काढून घेतलेली आहे. एकदम जसं आपण चटणी वगैरेसाठी फाईन पेस्ट करतो ना तशी नाही करायची, थोडीशी हलकी आबडधोबड ठेवायची, तर त्याची टेस्ट थोडी वेगळीच येते, म्हणजे मस्त छान अशी आमटीमध्ये त्याची टेस्ट उतरते. तर ना इथं मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तीन शिट्ट्यानंतर आपण डाळ कशा पद्धतीने शिजले आहे ते चेक करूयात. तर इथं कुकरचं झाकण काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं मुगाची डाळ शिजलेली आहे. जशी आपल्याला आमटीसाठी पाहिजे तशी मऊसूद डाळ शिजून झालेली आहे. एक वेळेस आपण मस्त अशी पळीने डाळ मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. तुम्हाला आमटी किती पाहिजे त्याच्या हिशोबाने इथं पाणी घालून घ्या. तर इथं कुकरमध्ये दोन तीन ग्लास मी पाणी घालून घेत आहे. तर मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे डाळीत. तर आता आपण डायरेक्ट आमटी फोडणी घालायला घेऊयात. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल किती तुम्हाला घालायचं आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही इथं ॲडजस्टमेंट करून घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथं जिरे घालून घ्यायचे आहेत आणि जिरे छान तडल्या फुलल्यानंतर तेलात नंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती पेस्ट तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि पेस्ट देखील मिनिट दोन मिनिट छान तेलात परतून घ्यायची आहे. तर इथं मस्तपैकी दोन तीन मिनिट मी पेस्ट तेलामध्ये तळून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्यात थोडेसे पावडर मसाले घालून घेणार आहोत. तर ही आमटी मी काळ्या तिखटात बनवत आहे, तुम्हाला हवं असेल तर लाल चटणी देखील वापरू शकता. तर इथं मी दोन चमचे काळा मसाला घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला लाल चटणी वापरायची असेल तर तुम्ही गरम मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या, म्हणजे अर्ध्या चमच्याच्या जागेवर एक चमचाभर गरम मसाला घाला. नंतर थोडीशी हळद पावडर टाकली आहे. मसाले छान मिनिट दोन मिनिट तेलात मसाल्यासोबत परतून घेतले आणि नंतर आपण जी डाळ शिजून ठेवलेली होती ती डाळ घालून घेतलेली आहे. डाळ घातल्यानंतर मस्त एक वेळेस डाळ बुडापासून हलवून घ्यायची आहे आणि आता मध्यम गॅसवर छान अशी ही आमटी आपल्याला उकळायला ठेवून द्यायची आहे.
तर आता तुम्ही पाहू शकता इथं आमटी उकळायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला फक्त पाच सहा मिनिट ही मध्यम गॅसवर आमटी उकळून घ्यायची आहे. खूप जास्त हिला शिजवत बसवायची काही गरज नाही, फक्त चार पाच मिनिटात तुमची ही आमटी उकळून तयार होते. आता ही आमटी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, भात, चपाती ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खा, खूप टेस्टी लागते आणि चवीला तर अप्रतिमच आहे. ह्याची चव तुम्ही खाऊनच पाहू शकता. नक्की एक वेळेस ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.